नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ज्ञानदीप धोटे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आमच्या एस आर जीनियस अकॅडमीमध्ये, जो की एक ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. तर माझ्या मते आपण आज प्रकार चौथा घेणार आहोत नफ्या तोट्याचा. ओके, नफा तोटा हे प्रकरण सुरू केलं होतं आपण आणि त्याच्यामध्ये प्रकार तीन प्रकार झाले होते आपण, त्याच्यामध्ये तीन भाग झाले होते आणि त्याच्यामध्ये सहा प्रकार झाले होते. आज आपला हा चौथा भाग आहे. बघूया या चौथ्या भागामध्ये काय आहे ते. तयारी स्पर्धा परीक्षेची नफा तोटा T C S I B S पॅटर्ननुसार. ठीक आहे, चला प्रकार सातवा आहे, म्हणजे आपले सहा प्रकार झाले. माझ्या मते या मेसेज नाही दिसत, मेसेज नाही दिसत ना याच्यात. हा, तर बघा काय म्हणतो प्रकार सातवा. अगदी सोप्या साध्या आणि कमीत कमी वेळात आपल्याला कशा प्रकारे करता येतील ते पाहूया आपण. बघा काय म्हणतो, एक दूधवाला वीस रुपये प्रति लिटर दूध खरेदी करून त्यामध्ये पाणी टाकून विकतो, म्हणजे नफा जास्तीचा नफा मिळतोय ना त्याला पाणी टाकल्यावर. जर त्याला चाळीस टक्के नफा होतो, हो की नाही, तर तो प्रति लिटर किती पाणी टाकतो? चाळीस म्हणजे ते म्हणजे चारशे, चारशे मिली. पर्याय क्रमांक चारचं उत्तर अगदी अचूक उत्तर होईल का? कसं केलं मग मी बघा, किती नफा होतो त्याला, शंभरावर चाळीस म्हणजे चाळीस बाय शंभर होईल, होईल की नाही? बरोबर किती पाणी, पाणी लिटर, हो की नाही? हे टक्के आहे, अलग अलग नाही लक्षात. हे किती आहे? चाळीस टक्के आहे, आपल्या लिटरमध्ये काढायचंय, म्हणजे हा शून्य हा शून्य कटला, शून्य पॉईंट चार लिटर, हो की नाही? आता आपल्याला काय करायचं, याचं मिली लिटरमध्ये कन्वर्ट करायचं म्हणजे हजारानं गुणावं लागेल ना, कारण एका लिटरमध्ये आपल्याला हजार मिली लिटर असतात. मग शून्य पॉईंट चार गुणिला हजार बरोबर किती, चारशे असं होईल ना. चार हजार किती नंतर दशांश, चार ना हजारला गुणले चार हजार, किती नंतर दशांश, चार नंतर, हो की नाही? एका संख्येनंतर म्हणजे एका संख्येनंतर म्हणजे किती, चारशे, चारशे पॉईंट शून्य म्हणजे चारशे मिली. आलं लक्षात? म्हणजे तो प्रति लिटर किती पाणी टाकतो, एका लिटरला चारशे मिली एवढं पाणी टाकतो, तेव्हा त्याला चाळीस टक्के अधिकचा नफा होतो. आलं एवढं लक्षात? अशा प्रकारे होत. आता मी शॉर्टकट कसं केलं, तर हे चाळीस टक्के नफा होतोय ना, मग चाळीस भागीला शंभर टक्के म्हणून. बरोबर किती आले आपले? शून्य पॉईंट चार, हा शून्य कटला आणि छेदाला दहा आहेत म्हणजे एक नंतर दशांश येईल. आता गुणीला यालाच हजार करायचं म्हणजे आपल्याला मिलीलिटर मध्ये येईल, मग चारशे येईल. इथल्या इथंच आपल्याला असं अशा प्रकारे करता येतं. अगदी सोपे आणि साध्या स्वरूपात कमीत कमी वेळ लागला पाहिजे. या रुपयाचं काही देणं घेणं नाही, तो किती रुपयाला विकू त्याच्यावर ना आपल्याला काही देणं घेणं नाही, फक्त तो किती टक्के नफा कमवतो हेच पाहायचं आणि त्याच्यात करायचं. आलं लक्षात तुमच्या? आता बघूया नंबर दोन. एक दूधवाला पन्नास रुपये प्रति लिटर दूध खरेदी करून त्यामध्ये पाणी टाकून विकतो. जर त्याला साठ टक्के नफा होत असेल तर तो प्रति लिटर किती पाणी टाकतो? सहाशे. पर्याय क्रमांक दोनचं उत्तर. आलं लक्षात तुमच्या? सहाशे पर्याय. बघा ना मी काय केलं माहितीये का, साठ बाय शंभर म्हणजे शून्य पॉईंट सहा आणि शून्य पॉईंट सहा गुणीला हजार मिलीलिटर करायचंय आपल्याला, म्हणजे एक नंतर दशांश सहा हजार आले म्हणजे सहाशे. मग पाणी लिटर मध्ये साठ भागीला शंभर त्याला नफा होतोय ना, बरोबर किती? शून्य पॉईंट सहा लिटर. हो ना. आता या लिटरचा आपल्याला मिलीलिटर मध्ये कन्व्हर्ट करायचंय, मग शून्य पॉईंट सहा गुणीला हजार बरोबर किती? सहा हजाराला गुणाकार, सहाने याला गुणल्यावर सहा हजार, एक नंतर दशांश आहे म्हणजे उजवीकडून एक नंतर दशांश देऊया, इकडून एक नंतर बरोबर किती? सहाशे मिली. पर्याय क्रमांक दोनचं उत्तर. लक्षात तुमच्या? अशा प्रकारे हे अगदी सोपं आणि साधं होतं होईल. आलं लक्षात तुमच्या? पाहिल्याबरोबर जमलं पाहिजे हो ना. बघा नंबर तीन काय म्हणतो, एक दूधवाला साठ रुपये प्रति लिटर दूध खरेदी करून त्यामध्ये पाणी टाकतो टाकून विकतो. जर त्याला तीस टक्के नफा होत असेल तर तो प्रति लिटर किती पाणी टाकतो? तीनशे. पर्याय क्रमांक एकचं उत्तर. बघा ना कसं केलं मी, पाणी लिटर किती टक्के नफा कमावतोय म्हणजे शंभर, हा शून्य हा शून्य कटला, किती राहिले? शून्य पॉईंट तीन लिटर. हो की नाही? आता मग काय होईल माहित आहे का, याच्या आपल्या लिटरचे मिलीलिटर करायचे ना, मग शून्य पॉईंट तीन गुणिला हजार बरोबर किती? तीन हजार, आणि एक नंतर दशांश बरोबर किती? तीनशे मिली. पर्याय क्रमांक एकचं उत्तर किती? तीनशे मिली. अशा प्रकारे आपल्याला हे करता येईल. हो ना, एवढं सोपं होतंय खूपच. या तो किती रुपये प्रति लिटर विकतो याच्यावरून काय घेणं देणं नाही आपल्याला, तो किती टक्के नफा कमावतो, तो शंभरावर किती टक्के नफा कमावतो, तो साठ टक्के, म्हणजे साठ टक्के म्हणजे शंभरावर साठ टक्के तो नफा कमावतो. याचाच अर्थ त्याला किती लिटर पाणी टाकावं लागेल, एका लिटर मागे तीनशे मिली पाणी टाकावं.
एक दूधवाला सत्तर रुपये प्रति लिटर दूध खरेदी करून त्यामध्ये पाणी टाकतो. जर त्याला पंचवीस टक्के नफा होत असेल तर तो प्रति लिटर किती पाणी टाकतो? अडीचशे मिली पाणी टाकतो. कसं? तर पाणी लिटरमध्ये म्हणजे किती आहे? पंचवीस बाय शंभर. अरे बरोबर काय होईल? शून्य पॉईंट पंचवीस घेऊया. बघा छेदाला शंभर आहेत, अंशाला पंचवीस आहेत, हो की नाही? आता मग काय करायचं माहिती आहे का? पंचवीसला पंचवीस लिहिले मी, खोडू काय? पंचवीसला पंचवीस लिहिले, हो ना. आता दशांश द्यायचं आहे आपल्याला, किती आहेत? शंभर. शंभर म्हणजे एकक दशक शतक. बघा एकक दशक शतक शून्य पॉईंट पंचवीस लिटर. आलं लक्षात तुमच्या? किंवा छेदाला दोन शून्य आहेत म्हणजे उजवीकडून दोन दोन संख्येनंतर दशांश. मग आता शून्य पॉईंट पंचवीस लिटर आहे, आपल्याला काय करायचं याचं मिलीमध्ये रूपांतर करायचंय, मिली लिटरमध्ये, म्हणजे हजार न गुणावं लागेल. पंचवीस वर किती शून्य येतील? तीन. आणि किती नंतर दशांश आहे? एक दोन संख्येनंतर, दोन संख्येनंतर दशांश बरोबर किती आहे? अडीचशे. पर्याय क्रमांक तीनचं उत्तर अडीचशे मिली असं होते. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे हा प्रकार अगदी सोपा, कमीत कमी वेळात आपल्याला सोडवता आला. त्यानंतरचा प्रकार बघूया. अशा प्रकारचे देखील असतात, उदाहरणं असतात आणि नेहमी आपल्या व्यवहारात देखील आपल्या प्रकार अशा प्रकारची आपल्याला फसवणूक होते आणि ती कशी होते आणि मग त्याला किती टक्के फायदा मिळाला ते बघूया. बघा, एक विक्रेता एक किलोग्रॅम वजनाच्या ऐवजी नऊशे साठ ग्रॅमच वजन वापरतो, वजनच एक किलोग्रॅम म्हणून वापरतो, तो तो किती टक्के जास्त नफा? एका किलोग्रॅम मध्ये हजार ग्रॅम असतात, ओके. आणि मग तो किती वापरतो? नऊशे साठच वापरतो, म्हणजे त्याला चाळीस ग्रॅम हजारावर काय मिळालंय? हजारावर चाळीस ग्रॅम काय मिळालं त्याला? नफा मिळायला, ओके नाही? बघा मग काय होईल अशा वेळेस काय करायचं माहितीये का? बघा हजारावर किती मिळवतो तो? हजारावर किती? नऊशे, न हजारावर चाळीस होत, हजारावर नऊशे साठ, मग शंभरावर किती होईल? शहाण्णव टक्के होईल की नाही? शंभरावर किती होईल? शहाण्णव. मग काय होईल? म्हणजे चारच. हा फरक कितीचा आहे? चारचा होईल की नाही असं? हा फरक कितीचा आहे? चारचा. आणि मग काय होईल? चार बाय शहाण्णव गुणिला किती? शंभर. चोवीस चौक शहाण्णव, पुन्हा चार न भागू सहा, आणि इथे किती? पंचवीस, बरोबर पंचवीस बाय सहा म्हणजे चार पॉईंट सोळा टक्के. पर्याय क्रमांक तीनचं उत्तर. पर्याय क्रमांक तीनचं उत्तर बघा. बघा आता आता याच्यामध्ये काय करायचं माहितीये का?
टक्के नफा बरोबर काय? खरे वजन मायनस खोटे वजन. खरं वजन किती असतं? एक किलोग्रॅम. खरे वजन मायनस खोटे वजन भागीला किती आणि गुणीला किती, भागीला खोटे वजनच असेल, होईल की नाही? गुणीला किती? शंभर. मग आता खरं वजन एक किलोग्रॅम म्हणजे किती ग्रॅम? हजार ग्रॅम मायनस किती? नऊशे साठ भागीला किती? नऊशे साठ गुणीला किती? शंभर. होईल असं, हेच तर केलं मी. मग हजारातून नऊशे साठ गेले किती राहिले? चाळीस भागीला नऊशे साठ गुणीला किती? हा शून्य कटला, चार ने याला भागितलं चोवीस, पुन्हा चार ने याला भागूया, चार सक चोवीस आणि इथे किती? पंचवीस बाय सहा. मग पंचवीस बाय सहाला भागा ना, चौक चोवीस, एक एक उरला म्हणजे दहा झाले, दशांशाला सहा एक सहा, चार उरले, सहा सहा छत्तीस बरोबर चार पॉईंट सोळा टक्के तो काय करतो? जास्त नफा मिळवतो. कधी? त्याने एक किलोग्रॅमची वस्तूवर नऊशे साठच ग्रॅम भरते. आलं लक्षात? अशा प्रकारे हे आपल्याला शॉर्टकट करता येईल, हो ना? शॉर्टकट देखील आपल्याला अशा प्रकारे हे करता येईल. बघा आता त्यानंतरच बघ, एक विक्रेता एक किलोग्रॅम वजनाच्या ऐवजी नऊशे ऐंशीच किलोग्रॅम वापरतो, हो की नाही? बघा हजारावर किती होईल? नऊशे ऐंशीच वापरतो. मग शंभरावर किती? अठ्ठ्याण्णवच वापरेल. मग काय होईल? याच्यामधला फरक किती जाईल? अठ्ठ्याण्णव म्हणजे दोन बाय अठ्ठ्याण्णव गुणीला शंभर आणि इथे किती? एकोणपन्नास, शंभर बाय एकोणपन्नास आले आणि मग एकोण दोन पॉईंट शून्य चार येते येतो उत्तर, दोन पॉईंट शून्य चार असं होतं हे, हो की नाही? अशा प्रकारे बघूया भागाकार करून. बघा ना, एकोणपन्नास भागीला शंभर, एकोणपन्नास दोन्ही अठ्ठ्याण्णव म्हणालो आपण, किती उरला? दोन. दोनला भाग जातो का नाही? इथे जर शून्य घेतला तरी भाग जात नाही. मग इथं काय करूया आपण? दशांश शून्य आणि इथे किती? शून्य, हो की नाही? खाली शून्य वर शून्य. मग एकोणपन्नास चौक चार नऊ छत्तीसशे सहा झाला तीन आणि चार चौक सोळा आणि तीन एकोणीस म्हणजे किती उरले? चार. पर्याय क्रमांक दोनचं उत्तर दोन पॉईंट शून्य चार एवढा त्याला काय मिळेल? नफा मिळेल, हो की नाही? मग आपलं काय सूत्र माहित आहे का? खरं वजन हजार किलोग्रॅम मायनस खोटं वजन नऊशे ऐंशी आणि छेदाला देखील नऊशे ऐंशी आणि गुणीला किती? शंभर टक्के काढायचे, म्हणजे किती टक्के जास्त नफा कमावतो म्हणून. मग आता याची वजाबाकी झाल्यावर काय होईल? वीस भागीला नऊशे ऐंशी गुणीला शंभर, हा शून्य हा शून्य कटला, एकोणपन्नास. आपल्याकडे काय उरला? शंभर बाय एकोणपन्नास आता बरोबर किती? दोन पॉईंट शून्य चार टक्के असं होते. दोन पॉईंट शून्य चार टक्के नफा असं हे गणित होतं. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे देखील शॉर्ट करता येतं आपल्याला, ओके नाही? पण ही आपली मूळ पद्धत आहे. बघूया त्यानंतर काय म्हणतो. एक विक्रेता एक किलोग्रॅम वजनाच्या साडेनऊशे ग्रॅम वजनच एक किलोग्रॅम म्हणून वापरतो, तर तो किती टक्के जास्त कमावतो? बघा, मग आपल्याला हजार किलोग्रॅमवर तो किती देतोय? साडेनऊशे. मग शंभर वर किती देईल? पंच्याण्णव, हो की नाही? मग काय होईल, पंच्याण्णव म्हणजे किती? पाचच राहिलात ना आता आपल्याकडे, याच्यातला फरक पाचचा ना, हो की नाही? पाच भागीला साडेनऊशे आणि गुणीला किती होईल? पाच म्हणजे शंभर होईल की नाही? म्हणजे पंच्याण्णवच पाहिजे होता बरं का, तिथं इथे शून्य नाही पाहिजे. मग आता पाच ने याला भागितल्यावर एकोणीस पाच पंच्याण्णव राहिला काय आपल्याकडे? एक शंभर भागीला एकोणीस, एकोणीस पाचा पंच्याण्णव, पंच्याण्णव म्हणजे किती उरले? पाच, पाच म्हणजे पुन्हा किती झाले? पन्नास, हो की नाही? पन्नास म्हणजे एकोणीस दोन्ही अडतीस होतील, अडतीस म्हणजे किती उरले? हे दोन बारा, बारा म्हणजे एकशे वीस, एकोणीस सखी पाच पॉईंट सव्वीस टक्के. पर्याय क्रमांक एकचं उत्तर पाच पॉईंट सव्वीस टक्के असं होईल. कसं मग आपल्या सूत्राच्या याच्यानुसार खरं वजन आपण एक किलो मध्ये हजार ग्रॅम असतात, पण तो किती वापरतो? साडेनऊशे ग्रामच वापरतो. म्हणजे याची वजाबाकी करायची आणि छेदाला खोटं वजन साडेनऊशे गुणीला काय, म्हणजे काय करतो माहिती आहे का, तो एक किलो कुठलीही वस्तू मोजून देताना साडेनऊशे ग्रामच देतो, म्हणजे एका किलोला तो पन्नास ग्राम कमी देतोय. आणि म्हणून काय होईल, या हजार मधून साडेनऊशे गेले, साडेनऊशे पन्नास भागीला साडेनऊशे गुणीला किती? शंभर. हा शून्य हा शून्य कटला, पाच ने याला भाग दिला एकोणवीस, बरोबर किती उरला आपल्याकडे? शंभर भागीला एकोणीस, एकोणीस ने याला भागितलं किती आले म्हणलो आपण? पाच पॉईंट सव्वीस टक्के तो काय करतोय? जास्त नफा कमावतो. जेव्हा तो एका किलोवर एका किलोग्रॅमवर म्हणजेच हजार ग्रॅमवर पन्नास ग्रॅम कमी वापरतो, म्हणजे साडेनऊशे ग्रॅमच वजन वापरतो. माझ्या मते हे दोन्ही प्रकार तुमच्या लक्षात आले असतील, हो की नाही? खूप सोप्या पद्धतीने. गौतम पाईकराव, हा गुड आफ्टरनून, thanks, हा thanks. हां, तर माझ्या मते हे दोन्ही प्रकार तुम्हाला अगदी सम सोप्या पद्धतीमध्ये समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. निश्चितच तुमचा फायदा होईल. धन्यवाद. भेटूया उद्याच्या तासिकेत या समोरचे प्रकार घेऊन. धन्यवाद.